मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी मान्य करत मराठा समाजाला न्याय दिला. हा न्याय सरसकट मराठा समाजाला मिळावा: विजयकुमार देशमुख, आमदार, भाजप. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे आरोग्य उत्तम राहावे, त्यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी बाळे येथील खंडेरायाच्या चरणी साकडे घातले होते. आरक्षणाचा लढा यशस्वी झाल्याने बाळे येथील खंडोबा मंदिरात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आणि मराठा समाजातील ज्येष्ठ यांच्या प्रमुख उपस्थितीत खंडेरायाला पुष्पहार अर्पण करून महाआरती करण्यात आली. मराठा महासंघाचे प्रमुख कैलासवासी अण्णासाहेब पाटील ते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील या 40 वर्षाच्या काळात अविरत मराठा आरक्षण आणि समाजासाठी लढणारे मराठा क्रांती मोर्चाचे ज्येष्ठ समन्वयक दास शेळके आणि सुनील रसाळे यांना आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते मानाचे शाल आणि मानाचा श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी मराठा क्रांती मोर्चा समन्वयक शेखर फंड, निलेश शिंदे, लता फुटाणे, श्रीकांत घाडगे, सुनील हुंबे, शंकर शेख, राजाभाऊ अलुरे, बजरंग जाधव, संजय घाडगे, सुनील झांबरे, विनय ढेबे, सतीश कुद्रे, चक्रपाणी गज्जम, आनंद कोल्हारकर, कुबेर तागमोगे, शिरीष सुरवसे आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं ज्यांनी गेल्या आठवड्याभराच्या पाठीमागं जेव्हा जरांगे पाटील आजारी होते त्या निमित्तानं व तसेच त्यांचं जे मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू होतं त्या आंदोलनाला यश मिळावं व त्यांचं प्रकृती ठीक राहावं यासाठी आपल्या बाळ्याच्या खंडोबांना साकडं घातलं होतं. आज त्या काल त्या आपल्या मागण्या सगळ्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या सगळ्यांनी मिळून या मागण्या मान्य केल्या आणि त्यानिमित्तानं आज खंडोबाच्या साकड्या आज आरती करून साकडं पूर्ण करण्याचा कार्यक्रम आज मराठा क्रांती मोर्चाच्या सगळ्या कार्यकर्ते आपले दा शेळके असू दे, सुनील रसाळे असू दे, या सगळ्यांनी मिळून त्यांच्या सगळे कार्यकर्त्यांनी मिळून आज हा कार्यक्रम घेतला. त्या निमित्तानं ते खरंच मी मुख्यमंत्र्यांचा आभार मानतो की त्यांचा या गेल्या 40-50 वर्षापासून मराठा समाज हा आपल्या आरक्षणापासून वंचित होता, त्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि आज या न्याय देण्याच्या कामामुळं आज या महाराष्ट्रातले नाहीतरी या देशातले सगळे समाज या त्यांच्या पाठीमाग राहिलं आणि या न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचाही सगळ्यांचा प्रयत्न राहिलं आणि त्यामुळं सगळ्यांनाही आनंद झाला आहे. हा जो न्याय दिलेला आहे हा सरसकट मराठ्यांना मिळावा एवढीच माझी इच्छा.